किंवा मंत्री कोण एखादा काम करता असताना मी ज्यावेळेस आमदार नव्हतो, खासदार नव्हतो, माझं काम त्यांच्याकडे पडायचं, मग त्यांची भीती मला उगीच असायची. मी की ह्यांना बोलू कसं, मी ह्यांना सांगू कसं. पण ती भीती मला मुंडे साहेब असतील, विलासराव साहेब असतील, बाळासाहेब असतील, ह्यांच्याकडे जाताना मला वाटायची नाही. भले मुख्यमंत्री आहेत ते, पण मला त्यांची भीतीच वाटायची, कारण ती तेवढं आपलंसं कनेक्ट करायचे, पुढच्या माणसाला समजून घ्यायचे, ऐकून घ्यायचे. त्यानंतर पवार साहेबांचं मी आत्ता आत्ता, कारण आधी पवार साहेबांचं आमचं थोडं ते पद्मसिंह पाटील त्याच्या गोष्टीमुळे नव्हतं, पण मी पवार साहेबांना बी आत्ता अनुभवलं, मी बघितलं ते. मग मी विचार केला की अरे मी आमदार झालो, मी खासदार झालो, मग माझी पण भीती सामान्य माणसाला असणार आहे की बाबा ह्यांना सांगावं कसं, ह्यांना बोलावं कसं. तर ती संपवायची असेल तर मी सुद्धा तुमच्यापैकी एक आहे, मी तुमच्यासारखाच आहे, मला पण तुमच्यासारखंच मन आहे, मला पण तुमच्यासारखी भूक लागते, मला पण तुमच्यासारखा राग येते, मला पण तुमच्यासारखा आनंद होतो. असं मी ज्यावेळेस त्यांच्या, आणि मी बऱ्याचदा काय होतंय दिवसभर.